कांथा वर्कच्या बऱ्याचशा साड्या किंवा ड्रेस मटेरियल अजूनपर्यंत आपण नक्कीच पाहिलेले होते, पण याच कांथा वर्कपासून केलेले जे ब्लाऊज आहेत ते आज आपण बघणार आहोत. अगदी अनस्टिच आहेत. हल्ली आपण बघितलं तर प्रत्येक साडीवरती आपण वेगळं कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज घालतो, त्याच्यावरती थोडंसं वर्क केलेलं असतं, त्यामुळे तो साडीचा पूर्ण जो गेटअप असतो तो नक्कीच खूप वेगळा येतो, खुलून येतो. आणि असेच काहीसे वेगळे प्रकार ज्याच्यावरती कांथा वर्क केलेलं आहे असे ब्लाऊजचे प्रकार आपण बघणार आहोत. शक्यतो आपण पाहिलं तर कुठल्याही साडीवरती जाईल असा रंग तो म्हणजे ब्लॅक असतो. कुठल्याही साडीचं कॉम्बिनेशन जे आहे ते ब्लॅकवरती अगदी सहज जातं, त्यामुळेच आपण ब्लॅकचे सगळ्यात आधी पर्याय बघणार आहोत. आपण इथे बघितलं तर छान ब्लाऊजचा पर्याय असा दिलेला आहे. आणि हे जे तुमचे ब्लाऊज बघतात त्याचं जे रेंज आहे किंवा प्राईस जी आहे ती अगदी नॉमिनल आहे. 200 ते 250च्या रेंजमध्ये हे सगळे ब्लाऊज जे आहे ते तुम्हाला नक्कीच मिळणार आहेत. तुम्ही इथे पाहिलं जरी तरी छान असं इथे हाताला वर्क दिलेलं आहे इथे. आणि इथे पाहिलं तर पाठीसाठी सुद्धा एक लाईन त्यांनी दिलेली आहे. आणि ह्याचा वापर करून नक्कीच तुमची जी कुठली साडी असेल ती नक्कीच अट्रॅक्टिव्ह दिसू शकते. ह्याच्यामध्ये तुम्हाला रंगांचे सुद्धा खूप छान छान पर्याय दिसू शकतील. जसा काळा खूप कॉमन रंग आहे, त्याचप्रमाणे व्हाईट सुद्धा अगदी कुठल्याही साडीवर जाणारा असं कॉम्बिनेशन आहे. तुमच्याकडे एखादी डार्क, आता तुम्ही हे जर ब्लाऊज बघितलं तर ह्याच्यामध्ये शक्यतो तुम्हाला येलो म्हणजे पिवळा आणि मरून रंग दिसतोय, त्यामुळे जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाची किंवा मग मरून रंगाची साडी असेल तर त्याच्यावरती तुम्ही अशा प्रकारचं जर ब्लाऊज शिवलं तर नक्कीच ते खूप वेगळं आणि अट्रॅक्टिव्ह वाटणार आहे. शक्यतो आपल्याला बाजारामध्ये वेगवेगळे जे टिकल्यांचे वर्क असतात म्हणजे जरदोसी वर्क म्हणू शकतो आपण, किंवा वेगवेगळ्या लेस शक्यतो नेहमीच मिळत असतात, पण हे जे कांथा वर्क आहे ते नक्कीच थोडासा वेगळा ऑप्शन ठरू शकतो ह्याच्यामध्ये. काळा आणि पांढरा जो रंग आहे तो तर आपण पाहतोच, पण ह्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या एखाद्या साडीवरती मॅचिंग करायचं असेल तर वेगवेगळे रंगसुद्धा इथे उपलब्ध आहेत. तुम्ही बघितलं तर अगदी तुम्हाला पाहिजे त्या रंगांमध्ये तुम्हाला हे ब्लाऊज पीस जे आहेत ते उपलब्ध नक्कीच होऊ शकतील. तुमच्या एखाद्या आता तुम्ही हा जर ब्लाऊज पीस घेतला तर ह्याच्यावरती अगदी तुम्ही प्लेन ब्लॅक काळ्या रंगाची जरी साडी घातलीत तरी साडीचं गेटअप या ब्लाऊजमुळे नक्कीच वाढणार आहे.
त्यामुळे एकंदरीतच तुम्ही बघितलं तर ह्याच्या प्रत्येक ब्लाऊजच्या वर्कमध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळं वर्कचं जे कॉम्बिनेशन आहे, म्हणजे रंगांचं कॉम्बिनेशन असेल किंवा मग ते डिझाईन म्हणजे वर्क असेल, ते वेगवेगळ्या प्रकारचं तुम्हाला पाहायला मिळतं. त्यामुळे असे जे ब्लाऊज असतील ते तुम्ही अगदी उन्हाळ्यासाठी नक्कीच प्रेफर करू शकता. म्हणजे तुम्ही एखादी साडी घालणार असाल तर असे कॉटनचे जे ब्लाऊज आहेत ते तुम्हाला नक्कीच खूप कम्फर्टेबल वाटतील रोज वापरण्यासाठी. तुम्हालाही जर अशा प्रकारचे ब्लाऊज खरेदी करायचे असतील तर तुम्ही राष्ट्रीय हातमाग प्रदर्शनाला बांद्र्यामधल्या नक्कीच भेट देऊ शकता. त्याच्यामधल्या स्टॉल नंबर 59 वरती तुम्हाला अशा प्रकारचे ब्लाऊज नक्कीच मिळतील.